लग्नाचे वऱ्हाड घेऊन जाणाऱ्या खाजगी बसला लागली आग, बस पूर्णपणे जळून खाक. चिखली शहराजवळ असलेल्या मेहकर फाट्यावर आज सकाळी भयंकर थरार घडला. लग्नाचे वऱ्हाड घेऊन जाणारी खाजगी बस अचानक पेटली आणि पूर्णपणे जळून खाक झाली. या बसमध्ये 48 वऱ्हाडी होते. सुदैवाने घटना घडली त्यावेळी बसमधील प्रवासी चहा पिण्यासाठी खाली उतरले असल्याने या जीवितहानी झाली नाही. मात्र वऱ्हाडी मंडळींच्या बॅग, मौल्यवान वस्तू यामध्ये जळून खाक झाल्या. आज 25 जूनच्या पहाटे 4 वाजेच्या सुमारास ही घटना घडली.